बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सोळा तारखेला रविवारी आर पी डी हायस्कूल हा व्हेन्यू ठेवून आर जी स्टोन युरोलॉजी आणि लॅप्रोस्कोपी हॉस्पिटल्स गोवा यांच्या माध्यमातून आणि पाटणकर एज्युकेशनल ट्रस्ट यांच्या बरोबर सावंतवाडी कोऑर्डिनेशन मध्ये आपण एक मोफत आरोग्य शिबिर ऑर्गनाईज केलेलं आहे आर जी स्टोन मार्फत. सो ह्या शिबिरामध्ये कन्सल्टेशन जे आहेत त्या मोफत दिल्या जातील. सोबत काही चाचण्या जसं की डोळ्यांची चाचणी झाली, युरोफ्लोमेट्री ही चाचणी प्रोस्टेटच्या लोकांसाठी जर लागत असेल तर ती झाली, त्याचबरोबर साधारणपणे ब्लड प्रेशरच्या तपासण्या वगैरे झाल्या, ह्या तपासण्या आणि काही रक्ताच्या तपासण्या ह्या मोफत केल्या जातील. डोळ्यांची तपासणीही ह्यामध्ये मोफत आहे. आणि सोबतच समजा जर एखाद्या पेशंटला सोनोग्राफी वगैरे ह्या सुविधा लागत असतील तर त्यांना सोनोग्राफी संदर्भातचे जे फॉर्म्स वगैरे दिले जातील तर त्या चाचण्या फॉलोअपला आर जी स्टोन हॉस्पिटलमध्ये तिथे फॉलोअप ठेवला तर त्या ठिकाणी ही चाचणीही त्यांना मोफत करून दिली जाईल. सोळा तारखेचाच कॅम्प झाल्यानंतर त्याच्या पुढच्या रविवारपासून पाटणकर गॅस सर्व्हिसच्याच शेजारी आपलं युरोलॉजी क्लिनिक चं ओपनिंग आहे, ज्यामध्ये दर रविवारी आर जी स्टोन मार्फत मी एक दोन तासांसाठी युरोलॉजीच्या तप ओ पी डी ची फॅसिलिटी तिथे अवेलेबल करून लोकांना देतोय, की ज्यामध्ये ओ पी डी कन्सल्टेशन्स, त्याचबरोबर लोकांना काही तपास वगैरे लागत असतील तर त्या संदर्भाचे त्या कन्सल्टेशन आणि निर्णय ह्याबद्दल आपल्याला तिथे हे करता येईल, कसं पेशंट्स पाहता येतील आणि कन्सल्टेशन्स देता येतील.